यूट्यूबवरती Grape Masterला व्हिजिट करा. अधिक माहिती व व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका.
नमस्कार Draksh बागायतदार बंधूंनो, Grape Master या आमच्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, मागील दोन चार दिवसापासून पडलेल्या थंडीमुळे नाशिक विभागातील बऱ्याचशा भागामध्ये टेम्परेचर हे चार डिग्री सेल्सिअस पेक्षा कमी आलं आणि बऱ्याच ठिकाणी गवतावरती, काही ठिकाणी गाडीच्या काचेवरती एक प्रकारे बर्फाचा पातळ थर साचला होता आणि याचा फार मोठा इम्पॅक्ट आपल्या द्राक्षवेलीवरती होत आहे. बऱ्याच ठिकाणी पानं करपल्यासारखे दिसत आहे, पानं वाकडे झाले, तर काही ठिकाणी मण्यावरती सन स्कॉर्चिंग सारखे, सन बर्निंग सारखे कोल्ड इंजुरीमुळे डाग आलेले दिसत आहेत, लाल मणी पडलेले आहेत. तर अशा ह्या आणीबाणीच्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी घाबरून न जाता शांत डोक्याने विचार करून आपणास याच्यावरती काहीतरी उपाययोजना करावं लागतील. त्याआधी मी बऱ्याच मेसेजेसद्वारे सांगितलं होतं की सगळ्यात महत्वाचं म्हणजे बारदन किंवा शेडनेट हे बागेच्या भोवती लावा, बागेमध्ये शेकोटी करा, धूर करा, तसेच रात्री ड्रीप चालू करा दोन वाजेच्या पुढे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सकाळी सकाळी सहा सात वाजता आठ वाजेपर्यंत एक साध्या पाण्याचा फक्त फवारणी करून द्या, जेणेकरून पानावरती आलेलं पातळ दव बर्फ हे काही प्रमाणात वॉशआउट होईल, धुतलं जाईल. याबरोबरच आपल्याला केमिकलचा उपयोग करून काहीतरी उपाययोजना करावा लागणार आहे. यामध्ये कोल्ड इंजुरी किंवा कोल्डचं रेजिस्टन्ससाठी आपल्याला पोटॅश लेवल आपल्या झाडामध्ये वाढवावं लागतील. त्यासाठी तेरा झिरो पंचेचाळीस दहा किलो आणि मॅग्नेशियम दहा किलो याचा एक डोस तुम्ही ड्रीपद्वारे देऊ शकता. तसेच तेरा झिरो पंचेचाळीस तीनशे ग्रॅम आणि मॅग्नेशियम दोनशे ग्रॅम असा एखादा एक ते दोन फवारणी तुम्ही करू शकता. तसेच कॅल्शियमची एक दोन फवारणी तुम्ही करू शकता. तसेच चांगल्या प्रकारे तुम्ही सीवीड असणारं केमिकल बाजारामध्ये मिळणारं एक चांगलं सीवीड घेऊन तुम्ही त्याची सुद्धा मॅग्नेशियम बरोबर अधिक सीवीड याची सुद्धा तुम्ही फवारणी करू शकता. या सर्व उपायांमुळे तुमच्या बागेमध्ये थोडीशी ऍक्टिव्हिटी तुम्ही वाढवू शकता. तसेच ड्रीपद्वारे तुम्हाला एखादी स्लरी करता येईल का, गुळ, बॅक्टेरिया, सोयाबीन पीठ, शेण, गोमूत्र याची एखादी स्लरी केली तर ती अतिशय फायदेशीर असणारी रूट झोनमध्ये तुमची थोडीशी हीट तयार व्हायला, बॅक्टेरिया ऍक्टिव्हिटी जोरात व्हायला मदत होणार आहे. तसेच तुम्हाला चिपटाची मल्चिंग करता आली तर ती केलेली खूप चांगली राहणार आहे. तसेच बऱ्याच ठिकाणी शेणखताचे ढीग मोठे मोठे ढीग करून शेतकऱ्यांनी बांधावरती ठेवले, ते ढीग तसेच न ठेवता जर ते उचलून जर तुम्ही वरंब्यावरती जर त्याची मल्चिंग केली तरी सुद्धा तुमच्या रूट झोनमध्ये टेम्परेचर तीन ते पाच डिग्री पर्यंत वाढू शकतं आणि तिथली मुळी कार्यक्षम ऍक्टिव्ह राहून झाडाला कमीत कमी ह्या कोल्ड पासून धोका होणार नाही याची काळजी ती मुळी किंवा ते झाड घेऊ शकतं. सगळ्यात महत्वाचं म्हणजे हलकी जमीन असेल तुम्ही फ्लड पाणी करा, मध्यम काळी जमीन असेल तुम्ही गल्ली गल्ली पाणी द्या. पाण्याचा वापर थोडासा वाढवला तरी सुद्धा तुम्ही कोल्ड इंजुरीमध्ये आपल्या झाडाचं प्रोटेक्शन, संरक्षण करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही जर थोडीशी काळजी घेतली आणि गडबडून नाही गेला तर पुन्हा तुमचा बाग रिकवर होऊ शकतो आणि तुम्ही चांगल्या प्रकारे एक्सपोर्टची क्वालिटी सुद्धा करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ चांगला वाटल्यास तो इतर मित्रमंडळींना पण शेअर करा आणि अर्थातच तुमच्याकडे काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही आमच्या Grape Master ॲपमधून विचारा, तुम्ही सांगतो आम्ही ह्या विंडोमधून फोटो काढून तुम्ही आमच्याकडे पाठवा. आमची तज्ज्ञ टीम तुम्हाला त्वरित त्याची उपाययोजना सुचवेल आणि चांगल्या द्राक्ष व्यवस्थापनासाठी तुम्हाला मदत करेल. धन्यवाद.